वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमस्कार. janmashtami निमित्त आम्ही गोकुळ केलेला आहे. गोकुळ ही प्रथा नागपुरात म्हणजे माझ्या खापरपणजी आजीपासून सुरू आहे. गोकुळ म्हणजे काय? गोकुळ म्हणजे काही मातीच्या मूर्त्या बनवल्या असतात म्हण असतात म्हणजे गावळण, गाय वासरू, वासुदेव, कृष्ण आणि त्याचे मित्र हे दाखवलेले असतात. गोकुळ खूप मोठा असतो. आम्ही त्यांचे काही मूर्त्या बनवलेल्या आहेत. मी ते दाखवू इच्छिते. ही बघा पाखडणारी गवळण. ही पाटा वरवंटावर बसलेली आहे. ही स्वयंपाक करते आहे. ती ताक घुसळते आहे. ही जातं दळते आहे. आणि ते बघा शिंकावर लोणी पण ठेवलं आहे. ही बघा बाळ आणि बाळंतीण झोपलेले आहे, म्हणजेच यशोदा आणि कृष्ण. हे बघा हे पाळणा आहे, त्याच्यामध्ये कृष्ण पण आहे. हे बलराम, वासुदेव, त्याच्या त्याच्या टोकरीत बाळ पण आहे म्हणजे कृष्ण. ही पाणी भरणारी आहे. हे बघा गाय वासरू चारा क चारा चरतोय. आणि ती बघा मागे मांजर पण आहे. हे बघा आम्ही आम्ही gopalkala पण बनवलेला आहे. आणि हे हे पणजी. तुम्हाला एक खास गोष्ट सांगू, हे सगळ्या मूर्त्या कुंडीतल्या मातीने बनवलेल्या आहेत. धन्यवाद.